नमस्कार मित्रांनो, अखेर PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात आनंदाची बातमी आली आहे. काल आपण अपडेट घेतली होती की नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा पंतप्रधान होताच पहिला निर्णय त्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतला होता आणि तो निर्णय मित्रांनो PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात होता. तर मित्रांनो, PM किसान योजनेच्या ऑफिशियल एक्स हँडलवरती 17वा हप्ता हा लाभार्थ्यांना कधी मिळेल त्याची घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, कधी 17वा हप्ता वितरित केला जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून 17व्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 17वा हप्ता लवकरच वितरित केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, 17वा हप्ता हा देशातील 9.30 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच मित्रांनो, 20,000 कोटी रुपयांचा इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तर आता मित्रांनो, नेमका हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाईल ते पहा. मित्रांनो, अजून फायनल तारीख जाहीर केलेली नाही, परंतु 20 जून ते 30 जून या कालावधीत केव्हाही हप्ता वितरित केला जाऊ शकतो या ठिकाणी सांगण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, जुलै महिन्यात वितरित केला जाणार होता, परंतु आता याच महिन्यात शेतकऱ्यांना हप्ते वितरित केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता हा शेतकऱ्यांना याच महिन्यात वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, या PM किसान योजनेसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.